जागतिक बँकेच्या प्रतिनिधींनी महापालिका क्षेत्रातील पूरबाधित होणाऱ्या काही ठिकाणांना भेटी दिल्या. आज 26 जून रोजी सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेस जागतिक बँकेच्या प्रतिनिधींनी भेट दिली. यावेळी जागतिक बँकेच्या प्रतिनिधींचे स्वागत करण्यात आले. आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत आज स्थायी समिती सभागृहात जागतिक बँक अनुप कारंथ, वरिष्ठ आपत्ती जोखम व्यवस्थापक विशेष तज्ज्ञ सविनय ग्रोव्हर, वरिष्ठ वित्तीय व्यवस्थापक विशेष तज्ज्ञ वरुण सिंह, वरिष्ठ सामाजिक विकास विशेष तज्ज्ञ श्रीमती नेहा व्यास, वरिष्ठ पर्यावरण तज्ज्ञ सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील पूरबाधित क्षेत्र आणि पावसाळी दिवसात साचून राहणारे पाणी, रस्ते तसेच शामरावनगर या भागातील पावसाळ्यात साचून राहणारे पाणी निचरा करण्यासाठी उपाययोजना याबाबत यावेळी चर्चा करण्यात आली. यावेळी गुरव अँड कन्सल्टंट यांनी स्ट्रीम वॉटर मॅनेजमेंट बाबत प्रेझेंटेशन दिले. सांगलीतील महापूर नियंत्रित करण्यासाठी महापालिकेने जागतिक बँकेच्या अर्थसहाय्यासाठी आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली शासनाकडे 476 कोटीचा प्रस्ताव सादर केलेला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगाने आज जागतिक बँकेच्या पथकाने सांगलीतील महापूर बाधित अनेक ठिकाणाची पाहणी करण्यात आली. सदर पथकाने सांगली शहरातील अनेक भागांना भेटी दिल्या. यामध्ये शामरावनगर, केटी बंधारा, आयर्विन पूल, मंगलधाम. सांगलीतील जागतिक बँकेच्या प्रतिनिधीच्या पथकाने सांगलीतील नियमित पाण्यात जाणाऱ्या ठिकाणांचीही पाहणी केली. यामध्ये कुंभारमळा, शामरावनगर यासह कृष्णा नदीच्या आजूबाजूचा परिसर तसेच मारुती चौक आदी परिसरांची यावेळी पाहणी केली. यावेळी आपत्ती व्यवस्थापन केंद्रासही भेटीवेळी चांगल्या प्रकारे नियोजन करण्यात आले. तसेच आपत्ती व्यवस्थापन केंद्र अद्ययावत केल्याबद्दल महापालिकेचेही त्यांनी यावेळी कौतुक केले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, चंद्रकांत खोसे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, मुख्य लेखा परीक्षक शिरीष धनवे, डॉक्टर रवींद्र ताटे, सहाय्यक आयुक्त आपत्ती व्यवस्थापन नकुल जकाते, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, विशेष कार्यकारी अधिकारी सुनील पाटील, अभियंता महेश मदने हे उपस्थित होते.
Interesting to visit places जहाँ storm water drain से में there are people who are on the cross section or on the, और जब वो काम करेंगे तो वो affect. We can go there, but now
एक इधर है.
काफी ज़्यादा पानी.
सर, अभी क्या किया था कि ये जो पानी निकालने के लिए
पूरा है हमारा, तो इधर का जो पानी आता है, ये जो लोग हैं उनका सब निकल पानी है. पहले उधर एक थोड़ा नाला, बढ़िया नाला था, वो जमा होता है, तो फिर हम निकलते हैं यहाँ तब भी पानी पूरा नहीं जाता.
साहेब आले.
हाँ, वही है. तो अगर
स्मशान शेड आहे.
ये बनाते हैं तो
हाँ, सब परमिशन.
Design language and see what risk are you going to cover. What has recently happened in many cities, and I think you people also may know it better than me. I mean, I'm not a hydraulics person, but my colleagues, whom I work with, in a city typically which is impacted by floods. For example, in Kolhapur, that is, I know because I visited there a couple of times. The flood in certain parts is extremely high, and there is like a flash runoff that happens. Now, for that particular place, if I just go by a typical return period based on the CPHA manual, not to say that the manual is not right, but I may want to tweak a bit of that in that particular zone to make the water flow in a slightly different way in the same stormwater design, and I may have a separate design for that. Again, it has to be all calculated as a one system. You can't suddenly have a bigger system and a narrow system because all that calculations have to be done. But in certain areas which are of very significant value for you in terms of the economic activities where you don't want a lot of disruption, where the losses may be very high, that is the flood risk comes into the picture. Then you will actually create something which is